वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या प्रिय भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 28 ते 31 डिसेंबर दरम्यान तुमच्या आयुष्यात अशी एक आनंदाची गोड बातमी येणार आहे जिची तुम्ही कदाचित मनातल्या मनात खूप दिवस वाट पाहत होतात. ही बातमी ऐकून फक्त आनंदच नाही तर तुमच्या डोळ्यात नकळत पाणीही येऊ शकते, कारण हा आनंद सहज मिळणारा नसून तुमच्या संघर्षाचा, संयमाचा आणि देवावर ठेवलेल्या विश्वासाचा परिणाम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात ग्रहांची स्थिती अतिशय निर्णायक आहे. एखादी रखडलेली गोष्ट अचानक मार्गी लागेल, एखादा थांबलेला निर्णय पुढे सरकेल आणि मनावरचा मोठा भार हलका होईल. म्हणून हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटी मी एक अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक सल्ला तुम्हाला देणार आहे जो तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल, जो तुमचं भाग्य आणखी मजबूत करू शकतो. वृश्चिक राशीच्या प्रिय बांधवांनो, 28 ते 31 डिसेंबर हा काळ तुमच्या आयुष्यात एक वेगळाच अध्याय घेऊन येत आहे. मागील अनेक दिवसांपासून मनावर असलेला ताण, चिंता आणि अस्वस्थता आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात ग्रहांची स्थिती अशी बनत आहे की तुमच्या आयुष्यात अडकलेली एक महत्त्वाची गोष्ट मार्गी लागण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत. देवावर ठेवलेला विश्वास, केलेल्या प्रार्थना आणि संयमाचे फळ आता मिळण्याची वेळ जवळ आली आहे. हा काळ तुमच्यासाठी केवळ भविष्य सांगणारा नाही, तर आत्मिक समाधान देणारा ठरणार आहे. काही गोष्टी ज्या अशक्य वाटत होत्या त्या आता हळूहळू शक्य होताना दिसतील. मनात एक वेगळाच शांततेचा अनुभव येईल. तुमच्या अंतर्मनाला स्पर्श करणारी एक बातमी या दिवसात कानावर येऊ शकते. ही बातमी केवळ आनंद देणारी नाही, तर तुमच्या डोळ्यात नकळत पाणी आणणारी असेल, कारण या बातमीमागे तुमचा संघर्ष, त्याग आणि संयम दडलेला आहे. वृश्चिक राशींचा स्वभाव हा खोल, गंभीर आणि भावनिक असतो. तुम्ही तुमच्या भावना फार कमी लोकांसमोर व्यक्त करता, पण मनात मात्र खूप काही साठलेलं असतं. 28 ते 31 डिसेंबर दरम्यान ग्रहांची अशी स्थिती आहे की तुमच्या मनात दडलेली वेदना आणि अपेक्षा हळूहळू मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू होईल. अनेक दिवसांपासून जे उत्तर तुम्ही शोधत होतात ते आता कोणत्या ना कोणत्या रूपात समोर येईल. एखादी बातमी, एखादा फोन, एखादा संदेश किंवा एखादी भेट तुमचं संपूर्ण विचारचक्र बदलून टाकू शकते. ज्योतिषशास्त्र सांगते की या काळात भाग्यस्थानी शुभग्रहांचा प्रभाव वाढलेला आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात अडलेली गोष्ट अचानक पुढे सरकू शकते. मनात निर्माण झालेली भीती हळूहळू कमी होईल. देवाने तुमच्यासाठी ठरवलेला मार्ग आता स्पष्ट होताना दिसेल. हा काळ आत्मिक उन्नतीचा आहे, त्यामुळे मन शांत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
4 दिवसात तुमच्या आयुष्यात येणारी आनंदाची गोड बातमी कोणत्याही एका विषयापुरती मर्यादित नसेल. काहींसाठी ही बातमी नोकरी, व्यवसाय किंवा आर्थिक स्थैर्याशी संबंधित असू शकते, तर काहींसाठी ती कौटुंबिक किंवा भावनिक जीवनाशी निगडीत असू शकते. विशेषतः जे लोक खूप काळांपासून एखाद्या उत्तराची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र आणि गुरु यांचा अनुकूल संबंध तुमच्या मनाला स्थैर्य देईल. त्यामुळे जे घडेल ते तुम्ही सकारात्मक दृष्टीने स्वीकाराल. ही बातमी ऐकल्यानंतर पहिल्यांदा तुमचं मन विश्वास ठेवायला तयार होणार नाही, पण काही क्षणातच तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू शकतात. कारण हा आनंद अचानक आलेला नसून तुमच्या सहनशक्तीची परीक्षा संपल्याचं चिन्ह असेल. देव तुमचं ऐकत होता हे तुम्हाला या काळात स्पष्टपणे जाणवेल. वृश्चिक राशींच्या लोकांनी आयुष्यात अनेक वेळा स्वतःला सावरत पुढे चालण्याचा प्रयत्न केला. अनेकदा अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे तुमचं मन निराश झालं, पण तरीही तुम्ही हार मानली नाही. 28 ते 31 डिसेंबर दरम्यान हीच तुमची जिद्द देवाला आवडलेली दिसते. ग्रहांची स्थिती सांगते की एखादी रखडलेली फाईल, थांबलेला निर्णय किंवा अडकलेली प्रक्रिया आता वेग घेईल. यामुळे तुमच्या आयुष्यात स्थैर्य येण्यास सुरुवात होईल. ही बातमी तुमच्या कुटुंबासाठी आनंद घेऊन येऊ शकते. घरात शांतता आणि समाधानाची भावना निर्माण होईल. तुम्ही जेव्हा ही बातमी इतरांना सांगाल तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसेल. हा काळ तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवेल, आत्मविश्वास वाढेल आणि पुढील निर्णय अधिक ठामपणे घेण्याची ताकद मिळेल. या काळात आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर तुमच्या राशीवर असलेला ग्रहदोष आता हळूहळू कमी होत आहे. त्यामुळे मनावर असलेला अज्ञात ताण दूर होऊ लागेल. ध्यान, नामस्मरण किंवा शांत बसून केलेली प्रार्थना तुम्हाला विशेष लाभ देईल. देवाशी तुमचा संवाद अधिक गहिरा होईल. काही लोकांना अचानक एखादं उत्तर मिळाल्यासारखं वाटेल. ज्या प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती ती आता मनात उमटू लागतील. ज्योतिषशास्त्र सांगते की या काळात घेतलेले सकारात्मक निर्णय भविष्यात मोठा फायदा करून देणारे ठरतील. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना मन शांत ठेवा, घाई करू नका. ही आनंदाची बातमी तुमच्या आयुष्याची दिशाच बदलू शकते. त्यामुळे तिचं स्वागत कृतज्ञतेने करा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, मला आनंदाची बातमी मिळणार आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. 28 ते 31 डिसेंबर हा काळ काही वृश्चिक राशींच्या लोकांसाठी भावनिक पुनर्मिलनाचा असू शकतो. एखाद्याशी तुटलेला संवाद पुन्हा सुरू होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षित असलेली प्रतिक्रिया किंवा शब्द ऐकायला मिळू शकतात. हे शब्द ऐकल्यावर तुमचं मन हलकं होईल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाचा प्रभाव या काळात भावनांना गती देतो.
त्यामुळे जुन्या आठवणी पुन्हा ताज्या होतील. पण या आठवणी वेदना देण्यासाठी नाही, तर समाधान देण्यासाठी असतील. आयुष्यातील काही प्रश्न आता सुटू लागतील. देवाने तुमच्यासाठी ठरवलेली वेळ हीच होती हे तुम्हाला जाणवेल. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या काळात एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे मिळणे, उत्पन्नाचा नवीन मार्ग खुला होणे किंवा आर्थिक ताण कमी होण्याचे संकेत दिसत आहेत. ज्योतिषशास्त्र सांगते की गुरूंचा प्रभाव हा आर्थिक स्थैर्य देणारा ठरतो. त्यामुळे या काळात पैशांशी संबंधित निर्णय सावधपणे घ्या, पण भीती बाळगू नका. जे मिळेल ते कृतज्ञतेने स्वीकारा. ही गोड बातमी तुमच्या भविष्याची पायाभरणी करणारी ठरू शकते. त्यामुळे तिचं महत्त्व ओळखा. कुटुंबाच्या दृष्टीने हा काळ सुखद आहे. घरात एखादं शुभ कार्य, चांगली बातमी किंवा समाधानकारक निर्णय होऊ शकतो. अनेक दिवसांपासून घरात असलेला ताण कमी होईल. तुमच्या शब्दांना महत्त्व दिलं जाईल. कुटुंबातील व्यक्ती तुमच्यावर विश्वास दाखवतील. यामुळे तुमच्या मनात आत्मिक समाधान निर्माण होईल. देव तुमच्याशी आहे ही भावना अधिक दृढ होईल. आरोग्याच्या बाबतीतही या काळात सकारात्मक बदल जाणवतील. मानसिक तणाव कमी झाल्यामुळे शरीरावरही त्याचा चांगला परिणाम दिसेल. वृश्चिक राशीच्या जातकांची झोप सुधारेल, मन शांत राहील. ज्योतिषशास्त्र सांगते की मन शांत असेल तर शरीरही निरोगी राहते. त्यामुळे या काळात स्वतःसाठी थोडा वेळ काढा, स्वतःशी संवाद साधा. हे दिवस आत्मिक उपचारासाठी उपयुक्त ठरतील. या 4 दिवसात मिळणारी आनंदाची बातमी तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात ठरू शकते. त्यामुळे जुन्या गोष्टींना चिकटून राहू नका. जे झालं ते मागे सोडा. देवाने लिहिलेल्या संधीचं स्वागत करा. मनात कृतज्ञता ठेवा. ही कृतज्ञता तुमचं भाग्य अधिक मजबूत करेल. वृश्चिक राशींच्या लोकांनी या काळात कोणत्याही नकारात्मक विचारांपासून दूर राहावं, कारण ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने आहे. भीती, शंका किंवा संशय मनात ठेवू नका. जे होणार आहे ते तुमच्या भल्यासाठीच होणार आहे, हे सत्य स्वीकारा. आध्यात्मिक दृष्टीनं पाहिलं तर हा काळ कर्मफळाचा आहे. तुम्ही जे दिलं आहे तेच आता परत मिळणार आहे. चांगलं दिलं असेल तर तुम्हाला चांगलंच मिळेल. त्यामुळे मन शांत ठेवा आणि विश्वास ठेवा, देव तुमचं ऐकत आहे. या काळात एखादा निर्णय घेताना अंतःकरणाचा आवाज ऐका. बाह्य गोंगाटाकडे दुर्लक्ष करा, कारण तुमचा अंतर्मन योग्य दिशा दाखवेल. हीच वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. 28 ते 31 डिसेंबर हा काळ तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा वळणबिंदू ठरू शकतो. त्यामुळे प्रत्येक क्षण जाणीवपूर्वक जगा. मिळणाऱ्या बातमीचं मोल ओळखा. देवाचे आभार माना. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की वृश्चिक राशीच्या प्रिय बांधवांनो, तुमच्यासाठी येणारे हे दिवस आशेचे, विश्वासाचे आणि आनंदाचे आहेत.
देवाने दिलेल्या संकेतांकडे लक्ष द्या, संयम ठेवा आणि सकारात्मक राहा, कारण ही गोड बातमी तुमच्या आयुष्यात नवा प्रकाश घेऊन येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर, जर तुम्हाला असं वाटत असेल की देव तुमच्याकडे पाहत आहे, तर हा संकेत अजिबात दुर्लक्षित करू नका. या काळात संयम ठेवा, नेहमी सकारात्मक राहा आणि कोणताही निर्णय हा घाईघाईने अजिबात घेऊ नका, कारण देवाने तुमच्यासाठी जे ठरवलं आहे ते योग्य वेळी योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचेलच. जर तुम्हाला अशीच खरी, शांत आणि आध्यात्मिक राशी भविष्य ऐकायचे असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला राशी स्वामी माऊली या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे खास सदस्य बना आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात अधिक वाढेल. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.